नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, दुसऱ्यांची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तर तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. लोकांच्या बोलण्यापेक्षा त्यांच्या वागण्यावर जास्त विश्वास ठेवा. त्यांचे बोलणे ते प्रत्यक्षात करणे यातला फरक ओळखायला शिका. जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत तेव्हा ते तुमचा तिरस्कार करू लागतात. आयुष्य काय करता भांडून, चिडून, रागून बोलणं बंद करून द्या. उद्या जगतो की मरतो हे सुद्धा माहिती नाही आपल्याला. म्हणून आलेला दिवस आनंदात घालवा. दुःख प्रत्येकाला आहेत तीच, तर त्यांचा जास्त विचार न करता तुम्ही आनंदात जगायचं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसा वागतोय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. नेहमी लक्षात असू द्या, स्वतःहून बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतंच नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. जेव्हा आपण एखाद्याशी नवीन नातं जोडतो तेव्हा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्याच्यासोबत बोलत आपले क्षण खबर होते. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असते. माणसाला बोलायला शिकण्यास 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जात असतं. एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा पाहणारी माणसं आपल्यासोबत नकोत. कर्म म्हणतो, तुमच्या आयुष्यात एक वेळ अशी येईल जेव्हा काही लोकांना पश्चाताप होईल की त्यांनी दुसऱ्यांशी गैरवर्तन का केलं होतं. नेहमी लक्षात असू द्या, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली सांगतात, कर्तव्य आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यास प्रवृत्त करते, परंतु प्रेम आपल्याला त्या सुंदरतेपणे किंवा सुंदरपणे करण्यास प्रवृत्त करत असते. कमी बोलणे, जास्त ऐकणे हे सर्वोत्कृष्ट संभाषण कौशल्याचे गमक आहे. एकमेकांशी कितीही भांडा, पण कधी बोलणं बंद करू नका. भांडण करूनही बोलत राहिल्याने प्रेम वाढत जातं, पण बोलून थांबल्यानं मन दुखवत जात असतं.
माणसाचा तिरस्कार तेव्हा करतो जेव्हा तो आपला मनाविरुद्ध वागतो, पण त्यामध्ये काही चांगल्या काही सवयी आहेत हे सतत बघितले की तिरस्कार संपत असतो. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. माणुसकी माणसा माणुसकी हरवली, माणुसकीचे ढोंग करीसी जरा का तुला माणुसकी. माऊली सांगतात, मदतीला आलेला हात हा कधी जातीचा धर्माचा नसतो, तर तो माणुसकीचा असतो. आज माणूस पेरतो, मी पाहून उगवेल उद्या ते काय. उगवलंच म्हणून तर ठीक, अथवा बाकी माळ रिकामच असतात. माणुसकीच्या खेळात त्या माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा किंवा स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांचे मन जपत असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार नक्कीच सुरू करतील. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केलेले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनत असतात. लाईफ तुमची आहे, संघर्ष देखील तुम्हालाच करायचा आहे. बाकीची फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे. नेहमी लक्षात असू द्या, कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवत असतो. सर्वात मोठं जग पण सर्वात मोठा शिपायाला लढावं लागत असतो. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांचा सकारात्मक विचारांनी स्वीकार केल्यास जीवनात शांतता नक्कीच येईल. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो आपल्या व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली सांगतात, लक्षात असू द्या, जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास हा एकांतात होत असतो. नेहमी लक्षात असू द्या, सुख व्यक्तीचा अहंकार आणि दुःख व्यक्तीच्या धैर्याची परीक्षा असते. माणसांच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबाची जाण असली की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. दुसऱ्यांच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाचे फुले आपल्या दारात पडतच असतात.
ज्यांच्याकडून काही आशा नाही, बहुतेकदा तेच लोक चमत्कार करत असतात. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेलं ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्याच पाहिजेत. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. नेहमी लक्षात असू द्या, आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. शरीराला बिघडणारे अन्न, मनाला बिघडणारे विचार आणि मनस्थितीला बिघडणारे लोक, त्यांच्यापासून नेहमी लांबच राहणे चांगलं असतं. स्वप्न मोठं पहा, कारण स्वप्नांची सुरुवात यशाकडे नेते. आयुष्यात सगळे निर्णय आपले नसतात, काही निर्णय वेळ आणि परिस्थितीचेच असतात. वेळ आणि कर्म. जेव्हा पक्षी जिवंत असतो तेव्हा तो मुंग्या खातो. पक्षी मेला की मुंग्या पक्ष्याला खातात. वेळ आणि परिस्थिती कितीही बदलू शकते. आयुष्यात कोणाचेही अवमूल्यन तुम्ही करू नका किंवा दुखवू नका. आज तुम्ही शक्तिशाली असाल, पण लक्षात ठेवा, वेळ तुमच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आहे. आयुष्यभर मन मोठं ठेवलं, पण आता कळते. माऊली सांगतात, आपल्या किंवा बदल्या घेण्याची गरज नाही. फक्त धीर धरा. चिखल समजून अंतर ठेवा. क्षुल्लक समजून त्याकडे दुर्लक्ष करा. जो करेल त्याला तेच मिळेल. फक्त तुम्ही किंवा वेळ येऊ द्या. कर्माचं फार वेळेचं तत्व असतं, म्हणून कर्म करताना विचार करत जा. कारण ना कोणाचे आशीर्वाद वाया जातो, ना कोणी दिलेला तळतळाट. माऊली सांगतात, कर्म म्हणतो, जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर किंवा तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला आहे हे तुम्ही समजून घ्या. चांगले केलेले काम कधी वाया जात नाही. आज जरी यश मिळाले नाही तर क्रिया तशी प्रतिक्रिया या निसर्ग नियमानुसार भविष्यात ते न मिळालेलं यश माणसाला दामदुटीने मिळत असतं. कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की त्या गोष्टीचं ओझं होऊन जातं आपल्याला, मग तो पाऊस असो किंवा आपल्या आयुष्यातील सुख असो. सत्य बोलण्याचा साहस करणाऱ्याला परिणाम भोगण्याची शक्तीही आपोआप मिळत असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नसतं ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. कुठेतरी केलेलं कुठेतरी फेडावंच लागत असतं. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे बर्ड्स ऑफ पॅसेज आहेत. वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करत असतो. न मागता वाटायला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांना पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाची वेळ असते. चांगले केलेले काम कधी वाया जात नाही. आज जरी यश मिळाले नाही तरी क्रिया तशी प्रतिक्रिया असतेच. माऊली हे आपल्याला परत परत सांगतात.
नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येक कृती ही बीजासारखी असते आणि तुम्ही जसे बी पेराल तसेच फळ तुम्हाला मिळेल. वेळेनं दाखवलं, काळानं शिकवलं, नकारांनी पाठवलं, अपमानांनी घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि राहिले, त्यांच्यापेक्षा मोठा गुरु कोणी नाही. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा करा तरी कर्म ते कर्मच असतात, जे आज ना उद्या भोगावेच लागतात. म्हणून होता होईल तेवढे चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण देव माफ करतो पण कर्म कधीच माफ करत नाहीत. माऊली सांगतात, समोरच्याकडे आपल्यासाठी तेव्हाच वेळ असतो जेव्हा आपण त्यांच्यासाठी खास असतो. बाकी काम आहे, बाहेर आहे, घरी आहे, नाही बोलता येणार असे कारणं फक्त मन ठेवायला असतात. बोलावं वाटलं तर माणूस काहीही करून वेळ काढतच असतो. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्यासाठी वेळ आली आहे. हे कलियुग आहे, इथे कर्म काळे आहेत. आणि माऊली सांगतात, आपला माणूस तेव्हा जेव्हा इतरांत जास्त रुची दाखवतो, आपल्याशी खोटं बोलतो, आपल्याला टाळून इतरांना वेळ देतो, तेव्हा तो खूप त्रास होत असतो. कर्म चांगले करा, देव सीन पण करतो आणि रिप्लाय पण देत असतो. प्रत्येक गोष्टीत चांगले पाहण्यासाठी तुमचे मन आणि हृदय प्रशिक्षित करा. कृतज्ञ राहण्यासाठी नेहमीच काहीतरी असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका किंवा तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा विश्वास स्वतःवर असेल तर तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. माऊली हे आपल्याला परत परत सांगतात, आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशी लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. तुम्ही यशस्वी होईपर्यंत तुमच्या कामावर तुम्ही काम करा. लक्षात असू द्या, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. गरिबी आणि श्रीमंती यावर अवलंबून नसते की तुमच्याकडे काय आहे, तर यावर अवलंबून असते की तुम्ही कसे वागता. श्रेष्ठता जन्माने मिळत नाही, ती आपल्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळते किंवा मिळवावी लागत असते. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार तुम्ही नक्कीच हराल. लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, जीवनात प्रत्येक क्षण एक संधी घेऊन येतो, फक्त डोळसपणे पाहिलं पाहिजे, कारण कधी कधी हरवलेली वाटच सापडण्याचा सर्वात सुंदर मार्ग असतो.
जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहणे हेच योग्य असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, लक्षात असू द्या. माऊली सांगतात, एक लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचा, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख-दुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडत असते. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असतील तर यशालाही पर्याय नाही. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसांचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत हे त्यांना त्यांची कल्पना नसते. आपल्याला अशीही माणसं भेटतात जी काही अपेक्षा न ठेवता, गाजावाजा न करता आपल्यासाठी खूप काही करतात. करिअरला कळत न कळत आकार देतात. उगाचच द्वेष, मत्सर व तुलनेच्या खेळात अडकण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार आणि साथ देणारी माणसं हीच खरी श्रीमंती असते. नेहमी लक्षात असू द्या, जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला कधीच हे उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात ते. आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्याबरोबर बहाल करते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वयावर निर्भर नाही. शिक्षापत्र भरलं जाऊ शकतं, पण इच्छापत्र कधीही भरत नाही. समाधानच खरे सुख आहे हे ज्याला समजलं तोच या संसारातील खरा सुखी आहे. ज्याला गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जात असते. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. निगेटिव्ह लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण अशी लोक मदतीच्या वेळीसुद्धा काहीतरी प्रॉब्लेम तयार करतात किंवा बहाणा करत असतात. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला हे भागच पाडत असते. हरवलेल्या वस्तूलाही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही आणि ती असते आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा.
संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा काही विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, एक मानसशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्याच खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कटवट, टीकात्मक, जहिरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात, त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांच्या रक्तात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिको अथवा न शिको, पण माणसं वाचायला नक्की शिकलं पाहिजे. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वामी भक्तांनो, दुनियेत टिकायचं असेल तर वाईट बनून जगा, कारण इतिहास साक्षी आहे, चांगल्या लोकांचा फक्त फायदा घेतला जात असतो. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. तुमच्या न कळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठी देवाकडे काहीतरी मागत असतं. प्रत्येकाच्या मनात असतं एक दुमडलेलं पान, कोणालाही दिसणारं नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुतलेलं, कधीतरी पाहायचा मोह होतो, स्वतःलाच वाचावंसं वाटतं. जुनं कधीतरी लिहिलेलं की नियतीने आपल्यावर लादलेलं, हजारो इंगळ्या ढासाव्यात तशाच, लाखो वेदनांनी काळीज घायाळ होतं. वाचताना निघते जखमेवरची खपली आणि भळभळतं रक्त नको असताना मग वाचता वाचताच दुमडावं लागतं उघडलेलं पान, घालावी लागते वेदनेवर फुंकर, करावं लागतं स्वतःचं सांत्वन, शहाण्यासारखा हसरा मुखवटा घेऊन परत व्हावं लागतं तयार स्वतःलाच फसवण्यासाठी. चारित्र्य हे पांढऱ्या शुभ्र कागदाप्रमाणे असते. त्यावर एखादा काळा डाग पडला की तो कधीही पूर्णपणे पुसून जात नाही. माऊली सांगतात, जेव्हा आपण एखाद्याशी नवीन नातं जोडतो तेव्हा सकाळी आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपले कोण ते वेळच दाखवत असते. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांत असतात. कोणत्याही गोष्टीवर लवकर रडू येणाऱ्या इमोशनल लोकांमध्ये अद्भुत विशेषता असते. माऊली सांगतात, परिस्थितीच्या हातातील कधीच तुम्ही कठपुतळी बनू नका, कारण परिस्थिती बदलण्याची ताकद तुमच्यात नक्कीच आहे. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणत असतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
लक्षात असू द्या, माऊली सांगतात, मन इतकं मोठं असू द्या की कोणीही तुमच्या शेजारी बसू शकेल आणि मान असा मिळवा की तुम्ही उभं राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. माफी चुकी करणाऱ्याला दिला जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. अनुभवले, गप्प राहिले की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. माऊली सांगतात, आता कमीपणा घेण्यात चूक वाटतं. माझं चुकलं बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात हा खरा आनंद वाटतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. बोलणाऱ्यांकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल, मन शांत ठेवून पुढे जाल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतातही, पण गगनभरारीचं वेड हे मनातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ दत्तक घेता येत नसते. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर म्हणजेच तुम्ही काय करता हे असतं. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागत असतं. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. स्वामी भक्तांनो, जीवनात मोफत काहीच मिळत नाही. कुठलाही डिस्काउंट नाही, गिफ्ट नाही. जे मिळतं ते 100% प्रयत्नांनीच मिळत असतं. ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले समजले पण नाही पाहिजे. माऊली सांगतात, चांगल्यातून चांगले निर्माण होते, वाईटातून वाईटच निर्माण होते. तर असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.